नमस्कार, आपल्या सर्वांच्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
अर्धा तास ते.
पाणी पिते आहे.
नमस्कार, हाय.
नमस्कार.
याचं नाव आहे, तुझं नाव काय आहे?
नमस्कार.
जय श्रीराम.
निसर्ग पांडुरंग जाधव.
जय श्रीराम.
जय श्रीराम.
तर आता आपण अ, खूप थंडी असल्यामुळे शेकोटी करतोय. तर हे पहा शेकोटीची तयारी.
पेटव ना.
पेटव ना तू,
पेटव.
पेटव
हे काय पेटू रे दादा?
तू पेटव ना,
प्लास्टिक पेटू, कागद पेटू,
पेटव.
पेटव पेटव, काय पण पेटव.
काय पेटू?
ए, तुम्ही नका पेटू रे, तुम्ही बाजूला व्हा.
तुम्ही काय सांगता?
तो माणूस येतो पेटणारा.
हे पेटवण्या पेटवण्यासाठी आपण वेगवेगळा माणूस ठेवलेला आहे.
ए, भाडं लागेल.
भाडं लागेल. अरे दादा, हे लाकडं मोड.
ए काल देर नाही कोणी ठेवलं रे इथं?
टाक टाक, तू पेटवतो त्याला बी आता.
तिथं होता पण मी आणलं उचलून.
तू पेटवतो.
ओ
मग नवीन हे तुमचं काम, तू आतमध्ये वस्तू काय उचलतो? ते रस्त्यावर पडेल
नाही, नवीन कॅलेंडर ते नको नको, जुनं नाही ते,
जुनं आहे ते. नवीन पाहिजे तुला?
नको, नवीन नाही पाहिजे मला, मग आमच्या घरी भरपूर आहे.
ए, बॅटवाला माणूस बॅट तोडून मागून टपून तोडू राहिला का?
नमस्कार.
हे कोण आहे?
गोली.
नेमकी लाईट नाही आज.
गोल्या गोल्या गेला गाडीतून.
तेच तो बॅट खालीच विसरला, बॅट खालीच
गोल्या गेला तिकडल्या घरी. हं?
नमस्कार.
विसरला, त्याच्यामुळे म्हणतो.
गोल्या गेला तिकडल्या, आला पण गोल्या आला.
शेकोटीची तयारी चालू आहे. नमस्कार.
नाही, गोल्या नाही आला.
हे आहे दरडा शेठ. दरडा शेठ नमस्कार बोला.
राम राम पांडुरंग.
नमस्कार. ए पांडुरंग याच्या पप्पा नाही.
मला वाढला जमा नाही हे तू ब- विषय सोडून दे. तुला मी त्या दिवशीच सांगितलं. आलं पाहिजे का नाही?
पप्पाचं नाव नको टाकू वॉचमॅन दादा.
अरे हरी खटल्यावर.
नमस्कार.
तिकडून तो ते एक काम कर, तो त- एक एक काढ तिथून तो ला- हे काढ ना.
खूप खूप हाय. हॅपी बर्थडे दिग्विजय दादा, हॅपी बर्थडे.
तो तो काढ खालचा. ए, हे काढ ना खालचं.
नमस्कार.
हा खायचं.
खालचं काढतो, हे काढ डायरेक्ट. एक वीट काढ ती.
खूपच थंडी आहे.
हा, खालची वीट काढ ती. म्हणजे त्याला पेटन तरी तिच्या मायला ते.
खूप थंडी असल्यामुळे आपण
मध्येच काय बस.
खूप थंडी आहे आपल्या राज्यात सध्या.
बनवत आहोत.
थंडीचं प्रमाण वाढलेलं आहे आणि त्याच्यामुळे शेकोटीचं प्रमाण चालू झालेलं आहे आणि त्याच्यामुळे शेकोटी लावलेली आहे.
नमस्कार.
त्याच्यामुळे गरम गरम माणसं होत असतात, गार होत नाही.
हाय. हाय कर.
रात्रीचं गरम वेगळं असतं का?
हाय हाय.
ए, त्याला काय काय तुम्ही ना माणसं आहे ना बोलत
गेलो कुठे?
गेलो कुठे तरी.
ना विचार करा.
हाय. नमस्कार. आता
त्यांच्यावर चालू. नमस्कार.
चमत्कार.
काय वय गेलं, चाळीस आयु ओलांडली, बेचाळीस वय आता.
नमस्कार. आता तुम्ही संन्यास घ्या.
फोर्टी टू
तुम्ही माझ्यापेक्षा अकरा वर्षांनी मोठे.
मग एकोणीस दोन एक्क्याऐंशी
अयो, बहुत बढिया.
अरे बाप, बारा वर्ष.
छत्रपती शिवाजी महाराज बड्डे आपला.
नमस्कार.
फेब्रुवारी ते मार्च.
एकोणावीस फेब्रुवारीला शेठचा बर्थडे आहे, तर शेठ आपल्याला सर्व युट्यूबर्सना पार्टी देणार आहे असं
त्यांनी सगळ्यांनी विश करा.
हो, अख्ख्या युट्यूबला
त्यांनी वादा केलेला आहे. दोन लाख लोकांना पार्टी देणार आहे शेठ.
हो हो दोन लाख नाही रे, दोन लाख दहा हजार झाले ना, किती झाले?
दोन लाख, हा दोन लाख दहा हजार लोकांना.
पुढचे पण बोलत सांगत जा ना, दोन लाख का दोन लाख.
आता भविष्य माहिती नाही मला.
तिथं मला थोडं बघ ना.
असं का रोज चेक करायचं, तासा तासाला चेक करायचं.
नमस्कार.
झाले थोडं.
<coughs> जातो ना.
उई.
सरका तुम्ही, सरका तिथून, सरका तिथून,
फेकलं फेकलं.
तुम्ही बाजूला वापर का चंगू मंगू.
तनु दाखवू दे.
चटका लागेल.
तत्काल लई नका टाकू दे आता.
नमस्कार.
ते तिकडून येते, तिकडून येते साईडनी असेच.
अहो, मागं ठेवून.
नको.